तंदलेना रेणुकाचा जागर घातला ना. आई भोळ्या ग भगताने आवडीन ना जागर देवीचा मांडला ना. आन केलेल्या कामात यास गणा, यास बाई भगताला सावना. आन इड्या कांदोळ्याच राजगना, राजबाई भगताच झाला वना. माझ्या डोंगरच्या रेणुका भगताच्या ना पाठीचे असाव तंदलेना. आणि दिल्या बाई वचनाला जागावना, डोंगरच्या रेणुका तंदलेना. आणि भगतांचं नवस पुरावना, करण्यासाठी मदत असाविना. आणि गरिबाची हाक ऐकून ना, ऐकून घ्यावी ग जगदंबाना. हिमालय पर्वताची हिमकन्या, शंकराची पत्नी पार्वती, दक्ष राजाची कन्या. त्याला मूलबाळ नव्हतं. काय? दक्ष राजाची कन्या शिवशक्ती, ज्याने या साऱ्याची उत्पत्ती केली ती शिवशक्ती. नंतर तिचंच रूपांतर गौरीत झालं. कशात? गवर गणपती देते. जेव्हा पार्वती अवतार बदलती तेव्हा काय? गणपतीचा, गणेशाचा गणपती झाला. बाप माझा शंकर, आजपासून माझी आई माझी गवर. ही रेणुकी माता आधी गौरीचा अवतार. राजतळ्यावरी गवर धुन धुती, राजतळ्यावरी गवर धुन धुते. तिच्या टिक्यावर सूर्य चमकते. चमक चमक चोळीवरी हिरवा रंग माडीवरी राज तळ्यावरी गवर धुन धुईते. राजक तळ्यावरी गवर धुन धुईते. तिच्या दोरल्यावर सूर्य चमकते. तिच्या दोरल्यावर सूर्य चमकते. चमक चमक चोळीवरी हिरवा रंग माळीवरी राज तळ्यावरी गवर धुन धुईते. राजक तळ्यावरी गवर धुन धुईते. दारी कुणी ग पावना, दारी कुणी ग पावना. आला गौराईचा बाप, आला गौराईचा बाप. दारी भरून दे ग पाणी, झारी भरून दे ग पाणी. झारी भरून दे ग पाणी, झारी भरून दे ग पाणी. एक बसायाला पाट कर ग जेवणाचं ताट. एक बसायाला पाट कर ग जेवणाचं ताट. फुलाची गवर माडीवर ग माडीवर. फुलाची गवर माडीवर ग माडीवर. सांगून गाली पाण्याला ग पाण्याला. पायातला पट्ट्या काय ग केल्या बाई मी दिल्या जोग्याला ग जोग्याला. बाई मी दिल्या जोग्याला ग जोग्याला. फुलाची गवर माडीवर ग माडीवर. सांगून गाली पाण्याला ग पाण्याला. गळ्यात धोरण काय ग केलं बाई मी दिलं वाण्याला ग वाण्याला. बाई मी दिलं वाण्याला ग वाण्याला. फुलाची गवर माडीवर ग माडीवर. फुलाची गवर माडीवर ग माडीवर.
अरे सांगून गाय पाण्याला ग पाण्याला. किती अवतारानं नटत नटत आली आहो. आता ही गवर, गवर हीच नंतर रेणुका, मोठा देवी yallam रेणुका हीच आहे. काश्मीर देशाच्या रेणुराजाला मुलं बाळ नाही. एक बायको बाळगायची म्हणजे गाडी शिकाल्या थडा थडा, यायला तरी नाकात शिक्का गड्यांच्या. एका बाईसाठी असा हैराण झाली. आता रेणुराजाला मूल नाही, 21 बायका बी केल्या. किती? रेणू राजाने एक म्हणता 21 लग्न केली, मुलाचा पत्ता नाही. सगळं जग वाजून आणि पुत्रा म्हणत होता राजाला. दुःखी कष्टी झाला राजा, दुःखी कष्टी झाला आणि राजा म्हणतोय मूल होण्यासाठी मार्ग बघायला पाहिजे, पण काय बघायचं? वैद्य झाले, देवदेवऋषी झाले, पोथी पंचांग झाले, दवाखाना झाले, लग्नही करून झाली. आता आता काय करणार आहे? आणि मी राजानं अन्न पाणी सोडलं, राजा धरणी धरली. राजा म्हणतोय आता काय करू, आता मला बाळ होईत नाही, आता मला बाळ होईत नाही, मी काय करावं? दुःखी कष्टी झाला गे रेणू राजा, दुःखी कष्टी रेणू राजा झाला. आणि रेणू राजा शांत झोपी गेला. अन्न पाणी सोडून त्यानं धरणी धरली. या बाळ नाही याची चिंता वाटू लागली. तुम्हा सर्वांना त्याच्यातलं होमान कळायचं नाही, पण ज्याला मुलं नाही त्यालाच ठाऊक आहे काय त्याच्या जीवाला वाटतं. आता देवाच्या घरचा न्याय काही कळत नाही हो, कुणी कुणाची निंदा बी करू नये. राजा दुःखी कष्टी झालाय. नारद मुनी म्हणते राजाला मार्ग दाखवावा. नारदान काय केलंय बघा. नारद म्हणतात जाऊन त्यांना सांगावं, मार्ग सोपा करून द्यावा. नारायण नारायण नारायण. नारद मुनी नारायण नारायण करीत दरवाजात आले. राजा उठ, राजा काय दुःखी कष्टी झालास रे? अरे राजा नको दुःखी कष्टी होस, तुला मूल होणार आहे. अरे पापा कर्माचं झालं म्हणजे बाळ नाही रे, अवतारिक सुद्धा बाळच की, नवनाथाने मी जन्म घेतला की, तसं तुला मूल देतो. हा जाऊन उठून नारदाचं पाय धरलं आणि नारदाला म्हणायला लागले, नारदा नारदाचं पाय धरलं आणि नारदा स्वामी इकडं कसं आले? स्वामी तुम्ही इकडं कसं काय येणं केलं? तुमचं दुःख बघवना, तुमच्या हालत ऐकवना म्हणून आलोय. राजा असं इतकं काय झालं, एवढं दुःखी कष्टी तुम्ही काय करू नारदा? एक म्हणता एकवीस लग्न केली, होम हवन झालं, तपश्चर्या झाल्या, देवदेवरसी झालं, पोती पंचांग झालं, बाळ काय झालं नाही. होय राजा, त्यासाठीच मी आलोय बघ. 21 बायकाचा संसार सोड, देवाचा मार्ग धर, देवाची भक्ती केल्यानं देव तुला प्रसन्न होईल. बिन पापाचा अवतार एक बाळ तुला मिळेल. धन नारायण हरिबा नारायण गा, राजवाडा बाई सोडला,
नारायण हरि नारायण
राजवाडा बाई सोडला.
नारायण हरि नारायण
एक बायकाचा विचार,
नारायण हरि नारायण
रेणू राजाबाई करिता,
नारायण हरि नारायण
रेणू राजाबाई करिता,
नारायण हरि नारायण
बाई बोलता गे जाग्याला.
नारायण हरि नारायण.
काश्मीर देशाचा रेणू राजा बायकांचा विचार काढायला लागला. भोगावतीला विचारलं, धडा धडा रडायला लागली. कारभारी तुम्ही जात्यास आम्ही कसं राहावं? हे बघ, म्हणाला मुंबई गावाकडले लोक मुंबईला राहत्यात, त्यांच्या बायका कशा राहत्यात फोटो बघून तसं राहायचं. कारभारी म्हणाले त्याची सवय असेल, मला सवय नाही, तुम्हाला सोडून मला राहायचं जमायचं नाही. नको आपल्याला बाळ, आम्ही कुठं मागितलंय, तू मागा नाहीस, पण समाजाला दिसायला वेगळं दिसतंय, मला बाळ पाहिजे, मी जाणार आहे. होय ठीक आहे. तान भुकच लाडू केल्या शेल्याच्या पदराला बांधून घ्या, कारभार जावा व्यवस्थित, या व्यवस्थित, तुम्ही पर्यंत चंद्र सूर्याचं तोंड बघणार नाही. थोरल्या बायकोनं सांगितलं भोगावतीनं, आवडती नावडती फुलवंती, नावडती लई कडू लई दुष्ट, तिच्याकडे कुणाकडे नाही जाता आलं तर चालत, पण तिच्याकडे जायला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, वैऱ्याला दादा म्हणायचं, बरोबर आहे की नाही? तुम्ही रागराग करते असा, तिथं चुकतंय तुमचं. काय रागराग करताय का नाही? साधऱ्या तोंडाचं नाही, नाही असं करायचं. म्हणूनच वैऱ्याला दादा म्हणायचं.
एकाएकाला जमत नाही ते, पण तसं नाही करायचं. राग शांत ठेवायचा, संयम ठेवायचा. झालं. नावडतीला विचारा गेला, नावडतीने विषयाची पानगी तयार करून आधी ठेवली ती. कारभारी या म्हणाली, बसा. कधी न गोड बोलणारी बाई गोड बोलायला लागली. राजाला कौतुक वाटले. राजा म्हणतोय काय याच्यावर परिणाम झाला, कधीच गोड न बोलणारी कशी गोड बोलायला लागली. पानगडी दिलेली आवडीनं राजानं खाली तर कडू लागली. ही बायकाची जात कडू कारलं ग, मला निशात काय न चाललं, मला निशात काय न चाललं.
मला निशात काही न झालं, मला निशात काही न झालं,
अगं ही बायकाची जात कडू कारलं ग, मला निशात काय न चाललं, मला निशात काय न चाललं.
मला निशात काही न झालं, मला निशात काही न झालं,
साधा भोळा स्वभाव माझा, साधा भोळा स्वभाव माझा, भाव प्रेमाचा सुटला हिचा, भाव प्रेमाचा सुटला ग हिन बाईच्या मनात आलं हिन आता वेड ग, मला निशात काय न चाललं, मला निशात काय न चाललं.
मला निशात काही न झालं, मला निशात काही न झालं.
तू दिलेली पानेडी कडू कडू का लागली? कारभारी तुम्ही मन लावून खायला दिल्या म्हणून तुम्हाला कडू लागली. बर म्हणाला, ठीक आहे, मला केलीस असं इतराला करू नको. राजा उठला नाही, वनाची वाट धरली. 1 महिना 21 दिवस चालू चालून थकला आणि राजा एका झाडाखाली निवांत बसला. अंगातले कपडे सगळे फाटली ती काळी बुरी शिऱ्या अंगाला लागून कपडे फाटली की राजा राजा सारा आता दिसत नव्हता, भिकाऱ्या सारा दिसत होता. आंघोळ नाही, दाढी केलेली नव्हती, मूछ केलेली नव्हती. जंगलातली कंदमुळं खाऊन बंबालच्या बंबाल बॉडी फुगली ती. राजा असा वळख ना. राजा एका झाडाखाली बसला, विचार करायला, देवा कुठं आहेस तू, कसा असतोस, कसा नसतोस, कसा दिसतोस, तुझी ओळख नाही मला. नाही दिसलास, नाही आलास तर जिवंत गावाकडे जाणार नाही. काय म्हणाला? नाही आलास, नाही दिसलास, कशाला जाऊ, जिवंत गावाकडे जाणार नाही. देवाला यावंच लागलं. तेवढा तळमळीनं आतून तो बोलत होता.
दत्तगुरुने अवतार धरला आणि राजाला मार्ग का दाखविला. राजाचा गुरु आपण गुरु करायला जायला लागतंय. गुरु साधून आला, गुरुनं मार्ग दाखविला. दुर्गा देवीचं सत्वर पाषाण लावलं, इथं बस, त्या देवाची भक्ती कर. त्याला देव म्हणायचं वय. राजा म्हणतोय पाला पाचोळा दगड गोटा धुळा पडलाय, असला देव असतोय. अरे राजा, तुम्ही चांगले कपडे घातलास तेव्हा राजा सारा दिसलासच की, आता अंगावर कपडे फाटके आहेत, कोण राजा म्हणत तुला? तशी या देवाची अवस्था झाली. या त्या देवाची सेवा करायला कोण नाही म्हणून देव असा बसला या. हा कळलं मला, या देवाची जर सेवा केली, या देवाची भक्ती केली तर ह्यो देव मला नक्की प्रसन्न होईल. काय भक्ती केल्यावर नक्कीच प्रसन्न देवाला व्हावं लागतंय, पण आतून भक्ती लागती, वरच्या वरच्या भक्तीनं देव पावत नाही. मग आता ठीक आहे, चाललं बाबा त्यांचं भक्ताचं आणि देवाचं. दगडगोटा धुळा बाजूला केला, देवाचं ध्यान धरले आणि देवाची भक्ती करायला लागला. दुर्गा प्रसन्न झाली गा, दुर्गा प्रसन्न या झाली गा, बाई राजा लागे बोलते, ए बाई राजा लागे बोलते. दुर्गा प्रसन्न झाली या. राजाला म्हणते उठ, तुला मी प्रसन्न झालोय नका, डोळे उघडून बघ. राजानं डोळे उघडून बघितलंय, देवाचं रूप डोळ्यात साठवायला लागला. काय ग देखणी आहेस म्हणाला, माझं देखणं पण बघाय आलास का तुझ्या कामाकरता आलास? तुझं रूप बघून जीव गेला घाबरून, भावरून गेलंय मन माझं. राजा भानावर ये, तुला जे पाहिजे ते द्यायचं आहे मला, द्या म्हणाला. मग मी मागाय आलोय ते द्या की. असं नाही, अजून काम आहे. काम सांगा तर बघूया. पुरुषभर खड्डा काढ, बेला चंदनाचे लाकडं घाल, ओम ना ओमशा नामशा मुखात घे, विस्तव लावायच्या आधी होम पेटेल, जुंधळ्याची लावी तव्यात बाहेर येते या, तसं या होमातनं बाळ जन्माला येईल. देवाचा जन्म कसा झालाय रेणुकाचा बघा. मग पार्वती हो तुझ्या 8 जणी बनी, 8 जावाई 8 बनी यज्ञाला सांगितलं ते दक्ष राजा मेनकाबाईने पार्वतीला सांगा नाही तिचा नवरा काळा गोसावी. पार्वती आई बाबा नाही सांगाय खरं असू दे म्हणून गेलती, अपमान केला आईनं बाबाने, कशाला आलीस काळ्या तोंडाचे म्हणून.
किती जावा आल्यात, मोठमोठं श्रीमंत लेकी आल्यात आणि तू आलीस गोसाव्याची बायको. अपमान केला, राग नाही सण पार्वतीला झाला. पेटलेल्या यज्ञ होमात पार्वतीने उडी मारली आणि तिनं आपला अवतार बदलला. तिकडं काश्मीर देशाचा रेणुराजा बसलाय होम करून, त्या होमातनं ती प्रगट झाली. ह्या होमात उडी मारली, त्या होमातनं प्रगट झाली. तंदल्यान तंदले नानो तंदले ना होमातून जन्माला आली गणा. आई नावाची रेणुका तंदले ना अवतार धरला ग देवीन ना.